मी सध्या उभा आहे रत्नागिरी विमानतळाच्या टर्मिनस बिल्डिंगच्या समोर. टर्मिनस बिल्डिंगचं काम सध्या इथे जोमानं सुरू आहे. पुढच्या 6 महिन्यांमध्ये या टर्मिनसचं काम पूर्ण होणार आहे. विमानतळ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. ऐतिहासिक एक गोष्ट ही रत्नागिरी शहराच्या बाबतीत घडणार आहे, कारण आतापर्यंत विमानाने प्रवास करण्याची मुभा ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हती, पण ती या निमित्तानं रत्नागिरीकरांना विमान प्रवास अनुभवायला मिळणार आहे. रेल्वे स्टेशनमधून रत्नागिरीकडे येता येत होतं, मुंबई गोवा महामार्गामार्फत इथे येता येत होतं, पण आता विमानाची सेवा सुरू होईल आणि इथला जो विकास आहे तो अधिक झपाट्यानं, अधिक वेगानं होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला काही गोष्टी मी समजावण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तुम्ही ही जी भिंत पाहता आहे त्याच्या पलीकडे रनवे आहे, म्हणजे तिथे विमानं उतरणार आहेत आणि तिथून मग पुढे लोक टॅक्सीच्या सहाय्यानं या टर्मिनस बिल्डिंगमध्ये येणार आहेत आणि इथूनच त्याच्या मागच्या बाजूने तुम्हाला पुन्हा एकदा रत्नागिरीकडे जाता येणार आहे. म्हणजेच काय, जे रनवे आहे ते एकच राहणार आहे, परंतु इमारती वापरण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या दोन राहणार आहेत. एका बाजूला आहे कोस्टगार्ड आणि दुसरीकडे आहे रत्नागिरी विमानतळ. इथे खूप जोमानं आणि झपाट्यानं काम सुरू आहे. याची कल्पना रत्नागिरीमधून येत नाही, कारण हे खूप आतच्या बाजूला आहे. जवळपास तुम्हाला जर इथे यायचं असेल तर 5 किलोमीटर इथे यावं लागतं आणि रस्त्यापासून जवळपास 2 किलोमीटर आत आहे. त्यामुळे कोणालाही हे काम दिसत नाही, परंतु अतिशय वेगवान पद्धतीने इथे काम सुरू आहे. एप्रिलपर्यंत याचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. टार्गेट मार्च अखेरपर्यंत देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर एप्रिलमध्ये कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा या ठिकाणी येऊ शकणार आहेत आणि जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येतील तेव्हा एक वेगळंच वातावरण असेल असं सांगितलं जात आहे. म्हणजे आता जवळपास असं दिसतं आहे की एप्रिलमध्ये जेव्हा याचं उद्घाटन होईल तेव्हा ही इमारत सुरू होईल, इथे विमानं यायला लागतील, लोकं यायला लागतील, पर्यटनांना चालना मिळेल, इथल्या उद्योग व्यवसायांना चालना मिळेल. म्हणजे एक वेगळंच सगळं या ठिकाणी घडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वेळ घेतली जात आहे. उदय सामंत यांनी यासाठी खूप पाठपुरावा केलेला आहे. या रत्नागिरी जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. सातत्यानं गेल्या 15 वर्षांपासून ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विमानतळ व्हावं यासाठी ते प्रयत्न करत आहेत, परंतु तांत्रिक अडचणी, मग केंद्र सरकारच्या अडचणी, या सगळ्यांवर मात करत अखेर आता हे विमानतळ सुरू होणार आहे. फक्त 6 महिन्याचा अवधी आहे असं उदय सामंत यांनी आता यावेळेला सांगितलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.